ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांच्या सभेचं आयोजन मीरा भाईंदरमध्ये करण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी मराठी विरुद्ध अमराठी असा संघर्ष उभा राहिला होता. व्यापाऱ्यांनी मोर्चा काढल्यानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उबाठाच्या वतीने मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर काल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या ठिकाणी सभा घेतली. मुख्यमंत्र्यांनी हिंदी सक्ती करून दाखवावीच, आत्तापर्यंत फक्त दुकानं बंद करत होतो, यापुढे शाळा देखील बंद करू, असा सज्जड दमच यावेळेस राज ठाकरे यांनी सरकारला दिला.
त्या दिवशीच्या मोर्चाच्या फक्त धसक्याने निर्णय मागे घ्यायला लागला होता. फडणवीसजी, तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार. मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा. दुकानं नाही, शाळाही बंद करीन.
महाराष्ट्राला मुंबई देण्यासाठी तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांचा विरोध होता, असं देखील यावेळेस राज ठाकरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. राज्यातील इतर शाळांमध्ये तुम्ही मराठी सक्ती केली पाहिजे, ते सोडून हिंदी भाषेची सक्ती का करता, असा सवाल देखील त्यांनी यावेळेस केला. हिंदी भाषेला केवळ 200 वर्षाचा इतिहास आहे. जर राजस्थान, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश या ठिकाणी मराठी शिकवली तर त्या ठिकाणचे लोक इथे रोजीरोटीसाठी येतात. आम्ही या राज्यांमध्ये जात नाही, मग आमच्यावर हिंदी भाषेची सक्ती का, असा सवाल देखील त्यांनी केला. हिंदी भाषेने जवळपास 250 भाषा मारल्या आहेत, याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलं.
महाराष्ट्र काय हा तुम्ही समजून घेतला पाहिजेत. मी जे सतत तुम्हाला जे सांगत असतो ना, अहो, 125 वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र हो या प्रांतावरती. मी अनेकदा बोलत आलो, तुम्हाला सांगत आलो की ह्याला पर्शियन लोक ह्याला हिंद प्रांत म्हणत. छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा पण काय होती? हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही नव्हती, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही होती. या हिंद प्रांतावरती आमची सत्ता असावी.
हा संपूर्ण हिंद प्रांत आमच्या हातामध्ये असावा. बाहेरच्यांनी येऊन आमच्यावरती इथे सरकार स्थापन नाही करायची. आम्ही कोणी गुलाम नाही आहोत. या प्रांतावरतीचा अधिकार कोणाचा असेल तर तो आमचा आहे. आणि 125 वर्ष या मराठेशाहीने जे राज्य केलं, ज्याला आपण म्हणतो ना अटकेपार आम्ही झेंडे फडकवले. अटकेपार झेंडे फडकवले म्हणजे काय? आजही मला असं वाटतं पाकिस्तानच्या वायव्येला का नैऋत्येला तो अटक नावाचा किल्ला आहे, त्या किल्ल्यावरती भगवा ध्वज फडकला. ते अटक किल्ला, तो अटकेपार झेंडे फडकवले आम्ही. तिथपर्यंत पोहोचले होते मराठे.
ठाणेकर नागरिकांना पुन्हा एकदा टोईंगला सामोरं जावं लागणार आहे. ठाणे शहरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होते आहे. त्यामुळे नियमांचं पालन करून ठाण्यात टप्प्याटप्प्याने टोईंग वाहनाद्वारे कारवाई केली जाईल, असं वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. सध्या वागळे इस्टेट आणि कोपरी परिसरामध्ये टोईंगला सुरुवात झाली आहे. नोव्हेंबर 2024मध्ये टोईंगवाल्यांचा करार संपल्यानंतर एक महिन्याची त्यांना मुदतवाढ देण्यात आली. मात्र त्यानंतर शहरातील टोईंग बंद झाल्याने नागरिकांनी काहीसा सुटकेचा निश्वास टाकला होता. मात्र आता पुन्हा एकदा ठाणे शहरामध्ये टोईंगला सुरुवात होणार आहे आणि कोपरी, वागळे इस्टेट या परिसरातून टोईंगला सुरुवात झाली देखील. नुकतंच ज्यावेळेस टोईंगला सुरुवात झाली होती त्यावेळेस अजय जया आणि इतरही राजकीय पक्षांनी या टोईंगला जोरदार विरोध केला होता. त्यानंतर पुन्हा ते ठंडे बस्ते में चाललं गेलं असं वाटलं होतं. मात्र आता पुन्हा एकदा ठाणे शहरामध्ये टोईंगला सुरुवात झाली आहे. ठाणे शहरामध्ये पार्किंग आणि वाहतूक सुरळीत व्हावी या दृष्टिकोनातून टोईंग करण्यात येत असल्याचं पंकज शिरसाट यांनी सांगितलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे.
मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ऋतू एन्क्लेव्ह सोसायटीमध्ये झाडांच्या फांद्या कापत असताना जवळपास 45 पक्ष्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर या संदर्भात अनेक पक्ष्यांची घरटी खाली पडली आणि तेथील पक्षी देखील दगावले. काही पक्ष्यांची अंडी देखील फुटली. या सगळ्या प्रकाराला आता वेगळं वळण लागलं आहे. घोडबंदर रोड येथील आनंदनगर भागात ऋतू एन्क्लेव्ह हे गृहसंकुल आहे. फांदी छाटणीदरम्यान गुरुवारी 45 पक्ष्यांचा मृत्यू झाला. या संदर्भात पक्षीप्रेमींनी आवाज उठवल्यानंतर गृहसंकुलाचे अध्यक्ष आणि सचिव यांच्यावर देखील गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दरम्यान या घटनेमध्ये आणखी 5 पक्ष्यांचा मृत्यू झाला आहे. आता 5 पक्ष्यांचा मृत्यू झाल्याची माहिती माय पल क्लब फाउंडेशनच्या संचालक अदिती नायर यांनी दिली आहे. ते सुमारे 20 पक्षी वाईल्ड लाईफ असोसिएशन या संस्थेकडे सोपवण्यात आले आहेत. या घटनेत मृत्यू पावलेले पक्षी मे महिन्याच्या शेवटी या परिसरात स्थलांतर करतात. जूनच्या दरम्यान त्यांचा प्रजनन काळ असतो. या पक्ष्यांच्या पिल्लांची सप्टेंबरपर्यंत पूर्ण वाढ होऊन ते भरारी घेतात. त्यानंतर हे पक्षी परिसरातून पुन्हा स्थलांतरित होतात, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली. शहाड येथील जल उदंचन केंद्रावर दुरुस्तीची कामं हाती घेण्यात येणार आहेत. त्यामुळे या कामांसाठी मंगळवारी ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणीपुरवठा 24 तास बंद राहणार आहे. महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचे नियोजन करून टप्प्याटप्प्याने शहरामध्ये एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन असल्याचं महापालिकेने स्पष्ट केलं आहे. शहाड येथील उदंचन केंद्रावर मीटर बदलण्याचं काम आणि जलवाहिनीची गळती बंद करण्याची कामं महावितरणकडनं केली जाणार आहेत. त्या अनुषंगाने घोडबंदर रोड, पातलीपाडा, बाळकुम, ब्रह्मांड, पवारनगर, कोठारी कंपाऊंड, डोंगरीपाडा, वाघबीळ या ठिकाणचा पाणीपुरवठा मंगळवारी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंद राहणार आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Konde stadium, shop number 16, Khatal road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.